नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
वन नेशन वन इलेक्शनची चर्चा सुरू असताना आज 2024 लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमांची घोषणा होईल. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आपला रिपोर्ट सादर केलाय. आता लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रच होतील अशी चर्चा आहे. लोकसभेसह 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या जाऊ शकतात. आज 3 वाजता याबद्दल समजेल. बँकांमध्ये 5 दिवसांच्या आठवड्याचे कामकाज असावे अशी मागणी होती. त्यावर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या वक्तव्याने याविषयीचा संभ्रम दूर झाला आहे. IIT Guwahati येथे विकसित भारत या कार्यक्रमात त्यांनी विचार मांडले. त्यानंतर बँक कर्मचारी, बँकेतील कामकाज, वर्क कल्चर याविषयीच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिलीत. त्यानंतर 5 दिवसांच्या आठवड्याविषयी त्यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर अफवांवर विश्वास ठेवू नका असं सांगत त्यांनी या चर्चेला पूर्णविराम दिला. कसे आहात, हसताय ना असं म्हणत फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर जगभरातील प्रेक्षकांची मनं जिंकणारा शो म्हणजे चला हवा येऊ द्या. गेल्या 10 वर्षांपासून या कार्यक्रमाने अनेकांना खळखळून हसवलं. प्रेक्षकांच्या मनात घर करून असलेला हा लोकप्रिय कार्यक्रम लवकरच निरोप घेणार आहे. येत्या 17 मार्चपासून हा शो प्रेक्षकांच्या भेटीला येणार नाही. याच दिवशी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे, पण त्यासोबतच हा एक अल्पविराम असल्याचं कार्यक्रमाच्या टीमकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा मुंबईच्या वेशीवर येऊन धडकली आहे. आज ठाणे जिल्ह्यात ही यात्रा असेल. खरेगाव टोल नाक्यावरून राहुल गांधी ठाणे शहरात दाखल होतील. मणिपूर येथून सुरू झालेली यात्रा आता अंतिम टप्प्याकडे वाटचाल करत आहे. उद्या मुंबईत यात्रा दाखल होत आहे. आज दिवसभर ठाणे जिल्ह्यासह शहरात कॉर्नर बैठक आणि सभांचं आयोजन आहे. दरम्यान ग्रामीण भागात जिल्हा प्रशासनाने यात्रेमुळे पॅराशूट ग्लायडिंग करण्यास व ड्रोन उडवण्यास मनाई आदेश लागू केला आहे.